पुसद तालुक्यातील सिंगरवाडी गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतातून परत येत असताना मोहन राठोड आणि त्यांची पत्नी सुलोचना राठोड या दाम्पत्याला जीव गमवावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघेही शेतातून घरी परतत असताना गावाजवळील पुलावरून जात होते. मात्र अचानक आलेल्या पाण्याच्या जोरदार प्रवाहाचा अंदाज न आल्याने ते दोघेही पाण्यात वाहून गेलेत. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. या घटनेनंतर शोध मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये सुलोचना राठोड यांचा मृतदेह वनवारला गावाजवळील नाल्यात सापडला. परंतु मोहन राठोड यांचा शोध अद्याप सुरू असून प्रशासन, पोलीस व बचाव पथक कार्यरत आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाला तातडीने लक्ष घालून शोधकार्य गतिमान करण्याची मागणी केली आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात वातावरण शोकाकुल झाले असून अनेकांनी या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली आहे.